नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथील महादेवराव बी.एड. शिक्षणशास्त्र महाविद्यालयात वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक एन.जे. कांबळे होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. पूनम कुंभार यांनी प्रास्ताविक करून कार्यक्रमाची रूपरेषा मांडली. विद्यार्थ्यांनी आणलेल्या विविध चित्र, लेख, कविता, हस्तलिखित व भित्तीपत्रकांचं अनावरण करण्यात आलं. तसेच आकर्षक पुस्तक प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. याचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते विभाग प्रमुख प्राध्यापक ग. गो. प्रधान यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या जीवनचरित्रासह आजच्या डिजिटल युगात वाचनाचं अविभाज्य महत्त्व स्पष्ट केलं. त्यांनी सांगितलं की वाचनामुळे व्यक्तिमत्व विकसित होतं. वाचनामुळे व्यक्तिमत्व विकसित होतं, विचार प्रगल्भ होतात, कल्पनाशक्तीला वाव मिळतो, तसेच चांगले संस्कार व मूल्य आत्मसात होतात. वाचन आणि शिक्षक यांचं अतूट नातं आहे. अध्यक्ष भाषणात प्राध्यापक एन.जे. कांबळे यांनी ज्ञान हीच खरी संपत्ती असून ज्ञानसंपन्न माणूसच खरा श्रीमंत असतो असा उपदेश केला. या कार्यक्रमात B.Ed. प्रथम वर्षातील विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यामध्ये प्रज्ञा भाटे, गजानन कारवेकर, सायली पाटील आणि भक्ती पाटील यांनी आपले विचार प्रभावीपणे मांडले. कार्यक्रमासाठी संस्था अध्यक्ष महादेवराव नागोजी वांद्रे, पॉलिटेक्निकचे प्राचार्य SP Gawade, कार्यालयीन अधीक्षक सपना देशपांडे, प्राध्यापक MR Mulla, प्राध्यापक YP Patil, ग्रंथपाल प्रशांत काजिर्णेकर, विद्यार्थी प्रतिनिधी आदिनाथ गावडे तसेच B.Ed. प्रथम व द्वितीय वर्षातील सर्व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मेघा कांबळे यांनी केलं. प्रास्ताविक पूनम कुंभार यांनी केलं, तर आभार प्रदर्शन राधिका हाजगुळकर यांनी केलं.